हाय हॅलो नमस्कार. आजच्या नवीन एका व्लॉगमध्ये मी सुप्रिया तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. हा व्लॉग मी यात्रेच्या अगोदर शूट केलेला होता, पण एडिट करायचा राहून गेलेला, त्यामुळे आत्ता मी एडिट करते आणि पोस्ट करते. तिथं मी माझी बेडरूम झाडायला घेतली होती आणि अथर्व तर सकाळी लवकर स्कूलला गेला आणि आज त्यांचं काम होतं, त्यामुळे हे पण हे पण लवकर घेतले गेले, त्यामुळे मी रूम झा झाडायला घेतली आणि श्लोक होता माझ्याबरोबर, त्यानेच सगळं हे शूट केले. आणि मदतीला पण होता, म्हणजे खिडक्यातल्या सगळ्या बॉटल वगैरे, ज्या परफ्यूमच्या बॉटल वगैरे खिडकीत मी ठेव ठेवलेल्या होत्या, तर ते सगळं त्यानं बाहेर नेऊन ठेवला. त्यानंतर उषा वगैरे सगळ्या बाहेर नेऊन ठेवल्या, बरीच मदत केली त्याने पण. आणि त्याची रिक्षा येते दहा दहा वाजता, तर दहापर्यंत माझी रूम क्लीन करून झाली होती. त्याचा त्याचं सगळं मी आवरून ठेवलं होतं, टिफिन वगैरे सगळं, फक्त त्याला आंघोळ घालून नाश्ता करून पाठवायचं होतं. मग त्याच्या आधी मी रूम साफ करायला घेतली. खूप वेळ लागत नाही, ए एक ते दीड तासात माझी रूम साफ होऊन जाते, कारण मी जास्त पसारा रूममध्ये नाही केलेला. आणि वरचेवर पंधरा दिवसातून एकदा मी स्वच्छ करत असते, त्यामुळे फार घाण होत नाही. बेडशीट पण पंधरा दिवसातून वगैरे मशीनला लावते. तर आता इथं यात्रेमुळं डीप क्लिनिंगला काढलं होतं आम्ही. किचनचं वगैरे क्लिनिंग सगळं झालं होतं, वरती पण सगळं साफ करून घेतलं होतं. ते काकूंना बोलवून सगळं साफ करून घेतो, मोठं धुणं वगैरे सगळं त्यांच्याकडून धुवून घेतो. त्यानंतर आमच्या रूम मात्र आम्ही स्वतःच स्वच्छ करतो. आता इथे खिडक्यावर वगैरे धूळ साचलेली होती, तर ओल्या फडक्याने मी खिडक्या स्वच्छ पुसून घेतल्या. दोन्ही कपाटं ओल्या फडक्याने पुसून घेतली, त्या त्याच्यावरच्या काचा वगैरे पण स्वच्छ पुसून घेतल्या. इथं ट्यूबलाईटवर पण वर पण धूळ बसली होती, तर तीही स्वच्छ करून घेतली. त्यानंतर इथं म्युझिक सिस्टीम आहे, त्याच्यावरती पण धूळ जमा झालेली, तर ते पण ओल्या फडक्यांनी स्वच्छ पुसून घेतलं. आणि त्यानंतर लॉफ्टवरची वगैरे अगोदरच साफ करून घेतले. आता श्लोक माझ्या मागे लागला होता की हे कार्पेट मी स्वच्छ करणार, मग माझ्या हातातून फडकं घेतलं आणि तो स्वतः आता साफ करायला लागला आहे, पण वरतीपर्यंत त्याचा हात पोचत नव्हता. मग पुन्हा मी त्याच्याकडून घेतलं आणि हे सगळं व्यवस्थित क्लीन करून घेतलं, कारण त्याच्यावरती पण धूळ बसते आणि ओल्या फडक्याने जर स्वच्छ पुसून घेतलं की ते स्वच्छ होतं. हे पूर्ण कडेपर्यंत कार्पेट बसवायचं होतं, पण हे अर्धवट झालं, म्हणजे माझं डोकं होतं आहे, म्हणजे दार उघड उघडलं की ते उघडलं की ते तेवढा भाग तो व्यवस्थित दिसतो आहे आणि बंद केलं की मग तो दोन्ही साईडचा भाग असा मोकळा दिसतो आहे. तर ते हे ते माप घेणारे आले होते, त्यांना ते मीच असं माप घ्यायला सांगितलेलं आणि ते नंतर माझ्या लक्षात आलं. आणि आता वरचं सगळं झाडून घेताना खुर्चीवर पण धूळ बसलेली होती, तर खुर्ची ओल्या फडक्याने स्वच्छ पुसून घेतली. खुर्चीचा वापर जास्त होत नाही, म्हणजे रूममध्ये आम्ही बसायला ती नाही वापरत फारशी, पण आता अथर्वचे श्लोकचे ड्रेस मी स्कूल ड्रेस रोजच्या रोज इस्त्री करते, तर मी घडी घा इस्त्री केल्यानंतर घडी घातली की पुन्हा त्याला घडी घड्या वगैरे बसतात, म्हणून मी त्याच्यावरती ठेवते ती इस्त्री करून, त्याच्यासाठी वापर होतो त्या खुर्चीचा. त्यानंतर हा छोटासा टिपॉय आहे, तो पण ओल्या फडक्यांनी स्वच्छ पुसून घेतला. आणि इकडं कपाट पण एका साईडचं पुसायचं राहिलेलं, तर ते पण स्वच्छ पुसून घेतलं. त्यानंतर ते बटन वगैरे आहेत लाईटचे ते सगळे स्वच्छ करून घेतले. त्यानंतर इथं भिंतीला वगैरे सगळं इथं ऑइल पेंट दिलेलं आहे, त्यामुळं ओल्या कपड्याने मी व्यवस्थित स्वच्छ पुसून घेते ते साईडनं. आणि आता वर वरून सगळं झाडून घेतलं आहे, तर ते हे बेडशीटवर सगळं पडलं होतं, त्यामुळे मुद्दामच मी बेडशीट ठेवली होती, कारण गादी घाण होईन होऊ नये म्हणून, कारण बेडशीट आता ही मी मशीनला लावणारच आहे, त्यामुळं म मुद्दामच बेडशीट ठेवली होती. आणि आता बेडशीटवर सगळी धूळ बसली आहे, तर ती बेडशीट झाडून घेते आणि पुन्हा आता ती मशीनला लावणार आहे. बाकी सगळं तर पडदे वगैरे सगळं मशीनला लावलं आहे. आणि आता फरशी पुसून घेणार आहे, त्याच्यासाठी पाण्यामध्ये आता लायझॉल घालून घेतलं. आणि आता हा कवर पण म्हटलं धुवायला टाकावं, कारण इतर वेळी बेडशीट नेहमी धुणं होतं, पण हा कवर मी कधी कधी धुते, त्यामुळं मग म्हटलं डीप क्लिनिंग करायचं तर हा कवर पण काढून घेतला. श्लोक लहान होता तेव्हा हा कवर आणलेला, म्हणजे याच्यातून लिक्विड ट्रान्सफर होत नाही गादीमध्ये, तेव्हा आणलेला, पण तो अजूनही मी वापरते कारण अजून तो छान राहिला आहे. आता रूम साफ करून झाल्यानंतर एकदा व्यवस्थित लोटून घेतलं सगळं आणि त्याच्यानंतर आता मी फरशी पुसून घेते. असं फडक्याने पुसून घेतलं की ते छान निघते, व्यवस्थित निघते, त्यामुळे मी अशीच बसून पुसून घेते, म्हणजे आपला व्यायाम पण होतो आणि ते फरशी पण क्लीन होते. आता फरशी आमची खालची वरची वगैरे पुसायला काकू येतात, पण आमच्या ज्या रूम आहेत त्या मी स्वतः पुसतो. फरशी पुसून घेईपर्यंत साडेनऊ वाजले होते, म्हणून श्लोकला आंघोळीला पाठवलं आणि मग मी फरशी पुसून घेतली, कारण दहाला तिची रिक्षा येते, मग म्हणून त्याला मग काहीतरी नाश्त्याला देऊन परत शाळेत पाठवता येईल म्हणून त्याला आंघोळीला पाठवलं आणि मी मग फरशी क्लीन करून घेतली. आणि रूम सगळी क्लीन झाल्यानंतर मात्र फ्रेश वाटतं, प्रसन्न वाटतं रूममध्ये. आणि स्वच्छ रूम असली की बरं वाटतं. जास्त पसारा मला मला आवडत नाही रूममध्ये, त्यामुळे फार पसारा काही केले केलेला नाही आहे. कपाटं मात्र दोन झालेले आहेत, कारण एका कपाटामध्ये मुलांचे कपडे ठेवलेले आहेत आणि एका कपाटामध्ये मग आमच्या दोघांचे कपडे, कारण पहिलं आमचं एक कपाट होतं ते आमच्या दोघांचे कपडे बसायचे, पण अथर्व आणि श्लोकचे कपडे खूप आहेत, स्कूलची किंवा घ घरातली नेहमीचे युनिफॉर्म वगैरे, त्यामुळं मग आणखी एक कपाट घेतलं, त्यामुळे आता दोन कपाटं झाली. आता इथं कवर वगैरे उशांचे सगळे सुकलेले होते, त्यानंतर पडदे वगैरे सगळे सुकलेले होते, तर आता सगळं मी लावून घेतलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट थ्रू सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, नवीन कोण पाहत असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.